नमस्कार, Viru Kidz Education channel मध्ये मी सर्वांचे संतोष नागरे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. आज आपण आपल्या ट्युशन मध्ये म्युझिक क्लास बाबत म्हणजे मनोरंजनाचा क्लास आपण घेणार आहोत. पुस्तकी ज्ञानाबरोबर तुम्हाला पुस्तकी ज्ञान तर आजच्या आयुष्यामध्ये आवश्यक आहेच, परंतु त्याचबरोबर तुम्हाला क्रीडा क्षेत्राचं ज्ञान आवश्यक आहे, मनोरंजन आवश्यक आहे, त्याच्यानंतर तुम्हाला कृषीविषयी ज्ञान आवश्यक आहे, पर्यावरणविषयी ज्ञान आवश्यक आहे, म्युझिक बद्दल ज्ञान आवश्यक आहे, त्याच्यानंतर तुम्हाला अनेक असे तुम्हाला स्विमिंग बाबत ज्ञान आवश्यक आहे. सगळं आपलं एज्युकेशन म्हणलं तर सर्वच गोष्टीमध्ये एज्युकेशन येतं. तर या सर्व गोष्टीचं एज्युकेशन मध्ये तुम्हाला सर्व गोष्टीचं विद्यार्थ्याला या वयापासून ज्ञान अवगत असणं खूप जरुरी आहे. म्हणून आज आपण आपल्या ट्युशनची विद्यार्थिनी समृद्धी संतोष नागरे, ती पाचव्या वर्गाची विद्यार्थिनी आहे, पाचवी क, औरंगाबाद पोलीस पब्लिक स्कूल, ही आपल्याला एक तबला वादन आज वाजवून दाखवणार आहे आणि ते आता आपण तिचं ऐका ऐकण्यासाठी तयार झालो आहोत. ती आता वाजवणार आहे. अशा प्रकारे आजचा वार आहे बुधवार, दिनांक आहे बारा अकरा दोन हजार पंचवीस. विषय आजचा आपला आहे तबला वादन म्युझिक क्लास. विद्यार्थिनीचे नाव आहे समृद्धी संतोष नागरे, वर्ग पाचवा क, A P P S school, Chhatrapati Sambhajinagar. त्यालाच औरंगाबाद पोलीस पब्लिक स्कूल असं म्हणतात. या स्कूलची विद्यार्थिनी आहे. अभ्यासाबरोबर एक मनोरंजनाचं साधन म्हणून तिने तबला वादन हे अंगीकारलं आहे आणि ती आता आपल्याला तबला वादन वाजवून दाखवणार आहे. तर आता आपण तिचं तबला वादन शांत चित्ताने ऐकून घेणार आहोत.
अशा प्रकारे आज मी तुम्हाला तबला वाजवून दाखवलेला आहे. अगर जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर आणि कमेंट जरूर करा. धन्यवाद.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण म्युझिकचा क्लास घेतला आहे. आपली जी विद्यार्थिनी आहे समृद्धी, हिने आपल्या एज्युकेशन बरोबरच एक म्युझिकचा छंद म्हणून तबला वादन हे वाद्य तिने अंगीकारलं आहे आणि ते तबला वादनाचं दररोज प्रॅक्टिस करत असते. या प्रकारे आज जो व्हिडिओ बनवला आहे तिने तबला वाजवून दाखवला आहे. तिचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तुमच्या मित्रांना पाठवा, तुमच्या नातेवाईकांना पाठवा आणि त्यांना पण सबस्क्राईब करायला लावा. तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही पण सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तुम्हाला सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच आपण नवनवीन व्हिडिओ घेऊन येणार आहोत, त्यासाठी चॅनलला जोडून राहा, सबस्क्राईब करा आणि आमच्यासोबत आम्हाला साथ द्या. अं, याच्यानंतरही आपण बरेच व्हिडिओ आपण अपलोड करणार आहोत चॅनलवरती, त्यामुळे सर्वांचे खूप खूप धन्यवाद.